बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या नंतर देशभरामध्ये संतापाची लाट उसळलेली असताना आज राजधानी नवी दिल्लीमध्ये नारी शक्ती मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंडी हाऊसपासून जंतर मंतरपर्यंत हा सगळा मोर्चा असणार आहे आणि या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन देखील आयोजकांनी केल्याचं बघायला मिळतं. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर मंडी हाऊस परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बॅनर जे आहेत ते लागल्याचं बघायला मिळतंय. Save Hindus and other minorities in Bangladesh अशा पद्धतीचे बॅनर्स असतील किंवा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी असणाऱ्या हिंदू अल्पसंख्याक असतील किंवा इतर मायनॉरिटीज असतील त्यांच्यावरती ज्या पद्धतीनं अत्याचार होत आहेत त्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर हे सगळे बॅनर्स लागल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला बघायला मिळते. खरं तर ज्या ठिकाणी त्या ठिकाणी असणाऱ्या शेख हसीना यांचं सरकार ज्यावेळी गेलं त्यानंतर बांगलादेशमधील जे हिंदू होते त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असल्याच्या घटना समोर आलेल्या होत्या, तसे व्हिडिओज देखील समोर आलेले होते. त्यानंतर देशभरामधनं एक नाराजीचा संतापाचा सूर जो आहे तो सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत होतो. आणि त्यानंतर आज राजधानी नवी दिल्लीमध्ये नारी शक्ती मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर अकरा वाजता मंडी हाऊस परिसरामधनं हा मोर्चा सुरू होणार आहे आणि जंतर मंतर परिसरापर्यंत हा मोर्चा असणार आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी बॅनर स्टे स्टेज देखील तयार करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणावरती नागरिकांनी या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांनी केल्यामुळं खरं तर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांचा तगडा बंदोबस्त जो आहे तो देखील तैनात करण्यात आलेला आहे. कारण जवळपास वीस हजाराच्या आसपास लोक या मोर्चामध्ये सहभागी होऊ शकतात अशी माहिती आयोजकांच्या वतीनं दिल्यात आल्या देण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळालं आहे. खरं जर आपण बघितलं तर बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी असणाऱ्या हिंदूंवरती अत्याचार सुरू होते किंवा अत्याचार होत आहेत, त्यानंतर देशा भारतातील परराष्ट्र मंत्रालयानं असेल किंवा परराष्ट्र प्रवक्त्यांनी त्या ठिकाणी संभ संवाद देखील साधलेला आहे आणि त्या ठिकाणच्या असणाऱ्या हिंदूंवरती अत्याचार होऊ नये या यासाठी जे करता येईल ती खबरदारी घेण्याचं आवाहन देखील त्या ठिकाणी असणाऱ्या हंगामी सरकारला केलेलं आहे. पण त्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर देशभरामध्ये आज होणाऱ्या या राजधानी नवी दिल्लीतील मोर्चासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते जमा व्हायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर तगडा बंदोबस्त मंडी हाऊस परिसरामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतमचा मी Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.